आज सादर झालेला मुंबई महापालिकेचा कोणतीही करवाढ, शुल्कवाढ, भुर्दंडवाढ नसलेला अर्थसंकल्प मुंबईतल्या विद्यार्थी, चाकरमानी, गरीब, कष्टकरी, महिला तसंच उद्योजकांसह सर्वसामान्यांना दिलासा देणारा आहे, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईत पत्रकारांशी बोलताना दिली. विरोधकांच्या आरोपांना कामातून उत्तर देण्याच्या पद्धतीचा पुनरुच्चार करत त्यांनी अर्थसंकल्पाबद्दलच्या आरोपांचा समाचार घेतला. गेल्या वर्षीच्या तुलनेत ९,००० कोटींनी अधिकचा हा अर्थसंकल्प आहे, म्हणजेच मुंबईचा वेगानं विकास होत आहे, असं ते म्हणाले. मुंबई महापालिकेचा भांडवली खर्च २५ टक्क्यांवरून वाढून आता ५८ टक्क्यांवर पोहोचला आहे. विकासकामांवर एवढा मोठा खर्च करणारी मुंबई महापालिका देशातली पहिली महापालिका असल्याचं ते म्हणाले. राज्यात भ्रष्टाचार कमी झाल्यामुळेच उत्पन्नात ७,००० कोटी रुपयांची भर पडल्याचं त्यांनी नमूद केलं. मुंबई महापालिकेच्या ८२,८०० कोटी रुपयांच्या ठेवी आहेत. महायुतीचं सरकार आल्यापासून मुंबईला खड्डेमुक्त, प्रदूषणमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त करण्याचे प्रयत्न सुरू असून पुढील २ वर्षात हे लक्ष्य साध्य होईल, अशी हमी त्यांनी दिली.
कुठलंही करवाढ नाही, शुल्कवाढ नाही, दरवाढ नाही आणि कुठलंही भुर्दंड नाही, अशा प्रकारचा लोकाभिमुख सर्वसामान्य मुंबईकरांना दिलासा देणारा हा अर्थसंकल्प आहे. 74,427 कोटीचा आहे आणि गेल्या वर्षापेक्षा हा 14.19% जास्त आहे, म्हणजे 9,000 कोटीने जास्त आहे. याचा अर्थ मुंबई वेगाने कात टाकते, मुंबई वेगाने विकसित होते आहे. पुढच्या 2-2.5 वर्षामध्ये मला वाटतं पूर्ण मुंबई खड्डेमुक्त, प्रदूषणमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त या ठिकाणी खड्डेमुक्त तर 2-2.5 वर्षात होईल. पूर्वी कॅपिटल एक्सपेंडिचर हे 25% होतं, ते आता 58% आहे. म्हणजे विकास कामावर जादा खर्च करणारी ही मुंबई महापालिका एवढ्या मोठ्या प्रमाणावर देशातली पहिली महापालिका आहे.
मुंबईत १,०००हून अधिक उद्यानं असल्यानं मुंबईची गार्डन सिटी म्हणून ओळख निर्माण करण्यासाठी निधी देण्यात आला आहे, असं सांगत शिंदे यांनी विविध क्षेत्रांसाठीच्या तरतुदींचा आढावा घेतला. सर्व क्षेत्रातल्या विकासाला चालना देण्यासाठी मुंबई महापालिका सज्ज असल्याची ग्वाही देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितल्याप्रमाणे ग्लोबल मुंबई देशाचं फिनटेक हब बनवण्याच्या दृष्टीनं वाटचाल करत आहे, असं एकनाथ शिंदे म्हणाले.